दौंड रोडवर श्री बांगर पॉवर मॅक्स सिमेंट कंपनीचे क्लिंकर या कच्च्या मटेरियलपासून सिमेंट बनवणे याचे युनिट मागील 2 वर्षात चालू झाले आहे. असोसिएशन सभासदांसाठी सिमेंट कसे बनवतात आणि त्यासाठी कोणकोणत्या टेस्ट लॅबमध्ये घेतात हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी बांगर पॉवर मॅक्स सिमेंटची फॅक्टरी भेट एसा आणि बांगर पॉवर मॅक्स सिमेंट यांनी संयुक्त विद्यमाने आयोजित केली. संस्थेचे 50 सभासद या ट्रीपसाठी पाटस येथे रवाना झाले. बांगर पॉवर मॅक्स सिमेंट कंपनीचे C&F Jitendra Munot, regional head Pankaj Mukkawar, deputy manager Sunil Wagh आणि Nilesh Kawashte, technical head Gyanesh Bharati, technical officer Bharat Shende यांनी या स्टडी ट्रिपचे आयोजन केले. यावेळी तेथील लॅबमधील विविध टेस्टची माहिती सिमेंट कंपनी अधिकारी यांनी दिली. संस्था अध्यक्ष रमेश कारले यांनी अशा व्हिजिटच्या माध्यमातून सभासदांना सिमेंट निर्मिती कशी होते याचे प्रात्यक्षिक पाहण्याची संधी मिळाल्याचे नमूद केले. तसेच अशा माध्यमातून सभासदांच्या ज्ञानात भर पडते आणि प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून साक्षरता जोपासली जात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी संस्थेचे श्याम गुलाटी, रमेश कारले, प्रदीप तांदळे, अनवर शेख, अनमोल जैन, शिरीष कुलकर्णी आणि सभासद उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.